लातूरातील बार्शी रोड उड्डाणपुलावर ट्रॅक्टर व ॲटोमध्ये भीषण अपघात, तीन जणांचा जागी मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी. लातूर, दिनांक 19 मे. शहरातील बार्शी रोडवरील रेल्वे उड्डाणपुलावर ट्रॅक्टर व ॲटोमध्ये भीषण अपघात होऊन ॲटोमध्ये प्रवास करणारे एकूण सहा प्रवासीपैकी तीन जणांचा जागी मृत्यू झाला आहे, तर दोन जणांची प्रकृती गंभीर असून एकाची प्रकृती स्थिर आहे. या अपघाताने लातूर हळहळले आहे, तर गंभीर जखमीवर विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेहमीच अपघाताचे ठिकाण बनलेले शहरातील बार्शी रोड येथील रेल्वे उड्डाणपूल येथे MIDCतून शहराकडे येत असलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 24 AG 2248 व लातूर शहरातून हरंगुळ रेल्वे स्टेशनकडे जात असलेल्या ॲटो क्रमांक MH 24 AT 8469 यांच्यात भीषण अपघात होऊन ॲटोमधून प्रवास करत असलेले सुमन सूर्यकांत धोत्रे वय 25, प्रतीक्षा संतोष पस्तापुरे वय 10, शिवाजी ज्ञानोबा कतलाकुटे वय 62 यांचा मृत्यू झाला असून शैलेश भागवत धोत्रे वय 13, पिंकी अनिल धोत्रे वय 35, अभिजित अशोक घाडगे वय 40 हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती MIDC पोलिसांनी दिली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.